नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मंगळवेढा तालुक्यात मन्ना नावाच्या जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा;10 जणांविरुद्ध गुन्हे दाखल, 3950 रुपये रोख रक्कम जप्त. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथे समाज मंदिराशेजारी गोलाकार बसून मन्ना नावाचा जुगार खेळणाऱ्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून 3950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 10 जणांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस जुगार कायदा कलम 12 अ नुसार कारवाई करण्यात आली. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी: दिनांक 15 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी हुलजंती दूरक्षेत्र हद्दीत खाजगी वाहनाने पोलीस पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हुलजंती गावातील समाज मंदिराशेजारी 52 पत्त्याचा मन्ना नावाचा जुगार खेळत आहे. पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता यामध्ये संतोष सिद्धराम अक्की वय 40, म्हाळाप्पा परसाप्पा बंडगर वय 49, गौतम कोमन्ना कांबळे वय 58, सिद्धप्पा म्हाळाप्पा पेटरगी वय 58, चंद्रकांत शिवाप्पा निगडे वय 42, तिपन्ना बाळाप्पा कोटे वय 42, किशोर हुवाप्पा भोरकडे वय 40, सर्व राहणार हुलजंती, चिदानंद शिवाप्पा तेलगाव वय 48, ईश्वरप्पा रायगोंडा बगली वय 40 राहणार शिरडोन, शिवाजी सोमाराया जक्कळ वडर वय 35 आदी सदर ठिकाणी गोलाकार रिंगण करून 52 पत्त्यांचा पानावर मन्ना नावाचा जुगार खेळत असल्याचे पोलिसांना निदर्शनास आले. सदर ठिकाणी पोलिसांनी 3950 रुपये रोख रक्कम, पेन, पत्त्याचा डाव पोलिसांनी जप्त केला. याची फिर्याद पोलीस नाईक सचिन बनकर यांनी दिली आहे.